बर का, तुम्हाला जेवायचं का? हळूहळू जेवा आणि तुम्ही पोटभर जेवा. तुम्ही तर लय खराब झाले, त्याच्यामुळे पोटभर जेवा. अरे डुगू आला, डुगू आला. तू मम्मी शेजारी का नाही बसला? मम्मी शेजारी का नाही बसला?
मी शेजार तो बसला.
कुठून आला तू? मुंबईवरून आला?
हा.
होय. पुण्याला कधी आला?
मी पुण्याला आलो, पुण्यालाच, हे पुण्याच आहे.
कधी आला? आज आला ना?
हा.
सकाळी ना? किती वाजता आला?
हा. मी अ, अ, एक की साडे एक वाजता आलो.
होय. काय काय खातोय? हा,
पुरी खातोय, भात खातोय, वडा खातोय, हे खातोय, गुलाबजामुन.
वा वा. कुणाचं लग्न कुणाचं आहे?
अ, बंटी मामाचं.
होय. मग पाहुणे पोटभर जेवा, लाजायचं नाही अजिबात. काय लागत असेल ते मागून घ्या.
पाहुणे लय लागतात.
मग स्मित दादा कसं काय आपलं? हो स्मित दादा.
सध्या स्मितला झोप आलेली आहे, त्याच्यामुळे तो पेंगळलेला आहे. हा.
स्मित झोप आली बाळा. तुला पेढा आवडतो ना?
नाही नाही, मूड नाही.
नाही. स्मित, हे मुंबईचे बाबा साईला घेऊन फिरतायत.
काय झालं सांग. हा, काय झालं सांग. हा, साईला घेऊन फिरतोय. साईची पालखी खांद्यावरी. हा? साई निघाला शिर्डीला.
पुण्याची वहिनी एकदम टकाटक आहे. किती वाजता आले मग? होय. मग आम्ही लेट झालो का? आम्हाला गाडीच नव्हती हो यायला.
काय आम्हाला गाडी नव्हती यायला, काय करता? जेवण बिवण केलं का नाही? होय, चला. नदीचा आकडा कसा आहे?
एक नंबर. फोटो काढून घ्या आपला. नदीचा नखरा म्हणला.
नदीचा आकडा कसा आहे? ए नथा दाखवा.
नदीचा नखरा.
कशा नटल्यात मग आम्ही आज? नवरदेवाच्या माम्या कशा नटल्यात?
लय भारी.
हा? आणि मामाची काय हलाव आहे?
झालं जेवण आमचं, तुम्ही घ्या जेवण वगैरे करून.
नवरदेवाचे मामा. भूषण दादा काय पाहिजे? गुलाबजाम पाहिजे का रे? अहो अजून पाहिजे का? ह्या नवरदेवाच्या कलावऱ्या आणि हा कलावरा. तू जेवला का?
पोटभर एकदम खिचडी बिचडी खाल्ली आम्ही.
तुला गुलाबजाम पाहिजे काय? आपल्याला काय पाहिजे? काहीच नको. आपल्याला पाणी पाहिजे काय? हे काय हे काका आले द्यायला. काय रे, गुलाबजाम आवडतात काय?
चार मला म्हणतो चार वडे घे. मी चार आणि तू चार.
पहिले किती खाल्ले? तीन. चार आणि तीन सात. जेवा आहे पटपट जेवा पोरींनो.
चला मावशी बसा खाली. ए बाळा, हे तिथे पाठीमागे सरक.
इथं तुम्ही उठा आता. तुम्ही बसा, तुम्ही बसून राहा. थांबा थांबा तुम्ही काय नका करू.
ओ बाकीचे थांबा, एकटीच आवाज आहे मग त्यांचा.
मावशी थांबा, बस आता बस.
थांबा, त्यांचा हो द्या. नको म्हणलं बाकीचे एखादं.
नाही नाही, आता हातावर ठेवा.
मावशी थोडं इकडे सारखा, दोघांच्या मध्ये बसा. हा, दोघांच्या हातावर हात ठेवा. हा, आता इकडे बघा, नवरी नवरदेव हाताला जरा ठेवा थोडा.
बघा समोर ताट बसा, थोडं ताट बसा समोर इकडं त्या कॅमेराकडं. थांबा तसंच.
लावा दोघांना हळद लावा.
सोळा इकडे नवरीला पण.
हा आता आता शंभर टक्के हा, काढतो बाई.
झालं, उठा.
झालं, आता उठा.
धन्यवाद.
घ्या तुमचा सगळ्यांचा घ्यायचा आहे ना वर्मायांचा. जोडीचा फोटो येईल चांगला. जोडीच्या फोटोसाठी जोडी.
पलीकडे कोण लावतोय हळद? पलीकडे नवरदेवाला हळद कोण लावतोय? ते ताट काय?
मावशी तुम्ही येत नाही कॅमेरामध्ये.
नाही नाही, परत घेऊ आपण, या लवकर.
ती मावशी लावून घेतली.
नवरदेव नवरदेव टोपी सरळ करा, टोपी टोपी सरळ करा.
हो कुठे आल्यात का पाच? पाच मामे आल्यात का? हो कुठे पाच जण? बसा खाली, पाच पण बसा, पाच माम्या. नाही, राहू दे, राहू दे. पाच माम्या.
जवळ आहे आणि समोर बघा, तुम्ही मागं सरका, त्याला पुढे घ्या. तुम्ही थोडं पुढे सरका.
ताबे मला ते आमरे
हो, मध्ये येऊ नका, थांबा. मामा नो बसा खाली. हा, समोर बघा.
आता मी साडे घालतो येतो मग लावतो.
तुम्ही थोडं मागं सरका, सरका मागं थोडं अजून. त्यांच्या हाताला हात लावला तरी जमत.
त्यांना त्या बाजूला येऊ द्या ना तिकडून. हो, तिकडे जाऊ द्या ना त्यांना.
तुम्ही तिकडे जा, ऐका.
ती उठून गेली ना मग तुम्ही दोघी बसा.
पलीकडून जा, पलीकडून नवरदेवाच्या.
बरं, दिसतं समोर.
मग मी येतो हळद लावाय तुम्हाला.
घ्या घ्या, चला.
सगळे समोर.
आवर का शूटिंग जाऊ द्या.
तसंच थांबा. जरा हसरा चेहरा ठेवा.
तसंच थांबा.
थांबा, शूटिंग व्हायची, थांबा.
तसंच थांबा. हळद लावा त्यांना. लावा सगळे हळद.
चोळा, हळद चोळा.
अमृता.
बाजारला उठा आता. सरका बाकीचे मागे सरका. ओ ताई, सरका पाठी मागे. खाली बसा, चला ताई, खाली बसा. हो, सरका पाठी मागे सगळे. खाली बसा हो. खाली बसा हो.
मनीषा, लावा की आता थोडस.
अरे व्हिडिओ.
तुम्हाला पकड.
त्याला कुठं
नवरा नवरी आहे, ठीक आहे.